धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. मागल्या भागात आपण धर्मवीरगड बघितला. आज आपण छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या समाधीचे दर्शन घेणार आहोत. तुळापुर, भीमा, भामा आणि इंद्रायणी नद्यांचा त्रिवेणी संगम. याच ठिकाणी शंभूराजांचा आणि कवी कलशांचा खून करण्यात आला. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातील हाच तो काळा दिवस म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा खून. धर्मवीर गडावर 29 दिवस अनन्वित अत्याचार केल्यानंतर शंभूराजांना आणि कवी कलशांना तुळापुर येथे आणण्यात आले. अखेर 40 दिवसांनी याच ठिकाणी शंभू महाराजांनी आपला देह ठेवला. खरं तर तुळापुर हे ठिकाण धर्मवीरगडापासून 90 किलोमीटर लांब आहे. मग महाराजांना इतक्या लांब का आणण्यात आले? धर्मवीरगडावर अनेक अत्याचार करूनसुद्धा छत्रपतींचा छावा आपल्या मागण्या मान्य करत नाही पाहून औरंगजेबाचा संयम तुटू लागला होता. नखं काढलेली, त्वचा सोलून काढलेली, डोळे फोडलेले, अधूनमधून भाले तलवारी खुपसले जात होते. जीभ मात्र तशीच ठेवण्यात आली होती. राजांच्या तोंडातून एकदा तरी दयेचा अर्ज येईल अशा आशेवर औरंग्या दिवस काढत होता. पण या छाव्याच्या तोंडातून डरकाळीच बाहेर पडत होती. अखेर संयम तुटल्यानंतर शंभूराजांना व कवी कलश यांना घेऊन औरंग्याने प्रस्थान केले. तुळापुरात ज्या ठिकाणी आत्ता समाधी आहे तिथे राजांना काही अंतरावर कलशांना बांधण्यात आले. कलशांनी काही दिवस आधीच जीव सोडलेला असे म्हणले जाते. शंभूराजे झुकेनात म्हणल्यावर त्यांची जीभ छाटून देहदंड देण्याचे आदेश देण्यात आले. धर्मवीर गडावरून शंभूराजांना तुळापुर या ठिकाणी नेण्याचे कारण म्हणजे येथे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम. संगमाचे ठिकाण म्हणजे हिंदूंसाठी पवित्र ठिकाण. याच ठिकाणी राजांच्या देहाचे तुकडे करून संगमावर फेकून देण्यात आले. शंभूराजांना जिथे अटक झाली तिथे शास्त्री, गडगदी आणि जयगड नदींचा त्रिवेणी संगम. जिथे त्यांच्यावर अत्याचार झाले त्या धर्मवीर गडावर भीमा आणि सरस्वती या नद्यांचा दुहेरी संगम. आणि जिथे त्यांचा खून करण्यात आला तिथे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम. हा दुर्दैवी योगच म्हणावा लागेल. खून करून देहाचे तुकडे करून त्याला कोणीही हात न लावण्याचे फरमान निघाले. आजूबाजूला साधारण 2 ते 2.5 लाखाचा औरंग्याचा सैनिकी तळ होता. त्यामुळे इच्छा असूनसुद्धा त्या देहाचे तुकडे एकत्र करावे अशी हिंमत कोणी करत नव्हतं. मात्र जनाई परीट हिने हिंमत करून तुकडे एकत्र करून संगमाच्या पलीकडे वढू बुद्रुक गावात आणले. तिथे मोठ्या हिमतीने शिवले देशमुख कुटुंबियांनी हे अवयव शिवले. महार समाजाच्या बांधवांनी अंत्यसंस्कारासाठी जमीन पुढे केली. महाराजांना अग्नी देण्यात आला. ही बातमी कळताच या शूरवीरांना औरंगजेबाने मारून टाकले म्हणतात.
या शूरवीरांच्या समाध्या आपण इथे बघू शकता. पुढे शंभूपुत्र शाहूराजे यांनी छत्रपती झाल्यानंतर वढू बुद्रुक येथे येऊन संभाजी महाराजांची समाधी बांधून घेतली. त्यामुळे महाराजांची समाधी ही वढू बुद्रुक इथे असून महाराजांनी जिथे देह ठेवला त्या श्री क्षेत्र तुळापुर येथे समाधीवजा स्मारक उभारण्यात आले आहे. या दोन्ही शक्ती तसेच ऊर्जा स्थळांना आपण सर्वांनी नक्की भेट द्या. जय शंभूराजे.